बदलापूर नगर परिषद आणि भ्रष्टाचार याचे अतूट नाते निर्माण झालेले आहे. प्रशासकीय राजवट चारी बाजूने त्यासाठी अत्यंत अनुकूल असल्याचे दिसून येते. पाणी, वीज आणि आरोग्य या मूलभूत गरजा नागरिकांना मिळत नाहीत, पण त्याचवेळी चांगले डांबरी रस्ते खोदून राजकारणी आणि अधिकारी यांना रग्गड नफा देणारे कॉन्क्रीट रस्ते मात्र पुन्हा पुन्हा केले जात आहेत. स्वतः अधिकारी ठेकेदार झालेले आहेत. नाल्यावर स्लॅब टाकणे, धूर फवारणी करणे, औषधी वनस्पती अशा एक ना अनेक कामातून कोट्यावधी रुपये लुटले जात आहेत. बदलापूरकरांच्या करुण कहाण्या ऐकूनही राज्यकर्त्यांच्या हृदयाला पाझर फुटत नाही. कालच बदलापूरमधील एका मध्यमवर्गीय कुटुंबातील कर्त्या पुरुषाचे भटक्या कुत्र्यांनी लचके तोडले. पालिका तसेच सरकारी रुग्णालयात त्याला उपचार उपलब्ध न झाल्याने रेबीज हा आजार होऊन तो नागरिक तडफडून तडफडून मृत पावला. आता हे कमी म्हणून की काय, सामान्य लोकांच्या जीवाशी खेळून पैसे कमवण्याचे रॅकेट उघडकीस आले आहे. आता तर अग्निशमन विभागातील घोटाळ्याने शहरातील नागरिक आगीत तंदुरी कोंबडीप्रमाणे भाजून जीवाला मुकू लागले आहेत. बदलापूर नगरपालिकेत सरकारी पगारावर दाखल झालेला पण आता डॉक्टर ही पदवी लाखो रुपये खर्चून विकत घेतलेल्या एका कोट्याधीश अग्निशमन अधिकाऱ्याची एक भ्रष्ट प्रवासाची कहाणी. पण या प्रवासात परवडणाऱ्या घरात राहीन या सोनेरी स्वप्नात असणाऱ्या, जे 7 माळ्यापेक्षा अधिक उंचीच्या इमारतीत राहणाऱ्या प्रत्येक मध्यमवर्गीय कुटुंबाचा जीव धोक्यात घालून हा डॉक्टर भागवत सोनवणे गब्बर झाला आहे. बोगस डॉक्टर पदवीप्रमाणेच याचे कामकाजसुद्धा बोगस आहे. सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री झालेले एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास मंत्रालयात हा बांडगुळ पोचला गेलेला आहे. आज 2 जिल्ह्यातील 5 नगरपालिकांचा प्रमुख अग्निशमन अधिकारी म्हणून हा काम पाहतोय. अंबरनाथ, बदलापूर, मुरबाड या ठाणे जिल्ह्यातील तर कर्जत आणि खोपोली या रायगड जिल्ह्यातील अशा 5 शहरातील आगीच्या विस्तवावर हा आपल्या पैशाची भाकरी भाजतोय. या भागवत सोनवणेशिवाय इतर अधिकारीच मिळाला नाही की काय? यालाच का अतिरिक्त कार्यभार कसा मिळतो? कोणाला हा हप्ते देतो आणि कशी निघते याची ऑर्डर? नागरिकांच्या जीवाशी खेळून हा कोट्यावधी रुपये कसे कमावतो?
कालपर्यंत साधे शिवलेले शर्ट घालणारा हा तथाकथित डॉक्टर अधिकारी आता जगातील महागडा गुच्ची व अरमानीचा 20 ते 50 हजारांचा एक शर्ट, तर एका पॅन्टची 20,000 किंमत असणारी केंजो ब्रँड पॅन्ट वापरतो. लुईस व्हेटन या 50,000 रुपयांचे बूट घालतो, तर VIPचे अंतर्वस्त्र वापरणारा आता अरमानी या जगातील महागडी 10,000 रुपयांची अंतर्वस्त्र तो स्वतः घालतो, असं खाजगीत मिजासीने मित्रांना सांगत आहे. कोट्यवधी रुपयांची कमाई तो कशी करतो आणि ते सुद्धा 5 नगरपालिका क्षेत्रात राहणारे नागरिक यांचे जीव धोक्यात टाकून तो ह्या सगळ्या भानगडी कशा करतो, हे पुढील भागात नुसते बघू नका, फॉलो करा आणि शेअर करून तुमच्या जीवाशी, तुमच्या मुलाबाळांच्या जीवाशी खेळणाऱ्या ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याबाबत कमेंट बॉक्समध्ये तुमच्या तीव्र भावना नक्की व्यक्त करा. आपलं बदलापूरसाठी ॲडव्होकेट मनोज वैद्य, ध्वनी मोरेश्वर बागडे.